नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे ह्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक विषय घेतला आहे, विचारपरत्वे जीवन. आपल्याला ऐकून माहिती असतं की आपण जसा विचार करू तसं जीवन घडत जातं. पण मागील भागात समजून घेतलं की आपले विचार हे कसे निर्माण होतात. विषय ज्या वेळेला मनामध्ये धारण होतो त्यावेळेला विचाराची निर्मिती होती आणि त्या विचारपरत्वे आपण विचार करायला लागतो. विषय येतो कुठून? आपल्याला आता बेसिक काही गोष्टी कळल्या आहेत की आपण भौतिक जगात जो काही अनुभव घेतो आहे ह्या देहमाध्यमाने, जे विषय आपल्याला दिसतात अवतीभोवती, ते आपल्या नजरेस आले, आपल्या अनुभवास आले की त्याच्याबद्दल आपण विचार करू लागतो. म्हणजे त्या मनामध्ये तो विषय धारण झाला की त्याच्याबद्दल विचाराची निर्मिती होती आणि मग तो जो विचार आहे तो विचार संग्रहित व्हायला लागतो. हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. संग्रहित होणं म्हणजे काय? जरा स्मृतीपटल म्हटलं आहे किंवा स्मृतिकोश म्हटलं आहे, मेमरी बँक, त्याच्यामध्ये आपण केलेला विचार, कारण आपण अनुभवत असतो विषय भौतिक जगात ह्या सेन्स ऑर्गन्सनी, म्हणजे ह्या पंचभौतिक देहातून ह्या जगाचा अनुभव घेत असताना जो काही अनुभव आहे तो आपल्या मेमरीमध्ये स्टोअर होत असतो, कारण त्याच्याबद्दल आपण विचार करत असतो. विचार करणं, अनुभव घेणं आणि त्याचं मेमरी बँकमध्ये स्टोअर होणं, म्हणजे थोडक्यात व्हिडिओ कॅमेरा जसा काम करतो सेम तसंच चालू असतं आपल्या स्मृतिकोशाचं काम. जे काय आपण अनुभव घेतोय त्याचं सगळं रेकॉर्डिंग चालू असतं. म्हणून मेमरीमध्ये जे काही आहे त्याचं रिकॉलिंग होणं ही प्रोसेस सहज होत असती. तुला आठवतं का 2 वर्षापूर्वी काय झालं होतं म्हटलं की आपण लगेच 2 वर्षापूर्वी काय झालं होतं त्याचा व्हिडिओ लगेच इमॅजिन करायला लागतो. किंवा लहानपणीच्या आपल्याला आठवणी असतात आपल्या स्मृतिकोशामध्ये. आपण जन्माला आल्यापासून, म्हणजे अगदी जन्माला आल्यालाच आठवत नसतं, निदान एक 4-5 वर्षानंतर जे आपण जे पहिल्यांदा शाळेत गेलो, मी पहिलीच शाळेला गेलो, मग त्यावेळेला कसा रडलो, मग मॅडमने मला कसं त्यावेळेला चॉकलेट दिलं, आपल्याला गोष्टी आठवत असतात. तिथपासून हळूहळू हळू स्मृतिकोश म्हणजे ते आपली स्मृती ही जागृत अवस्थेत असते आणि आपल्याला गोष्टी आठवत असतात. मग ह्या आठवणी आणि त्या आठवणीच्या माध्यमातून जीवन आणि तसा विचार, म्हणजे आपल्या आठवणी ज्या स्मृतिकोशात आत्तापर्यंत आपण साठवलेल्या आहेत आणि रोज ज्या काही अनुभवास येत आहेत भौतिक जगात इतरांच्या अनुभवावरून, म्हणजे जीवन हे खूप कॉम्प्लिकेटेड आहे का म्हटलं आहे, कारण आपल्या आठवणी आणि जीवनाचा जो अनुभव घेतो आहे त्याच्यातून निर्माण होणारं आणखीन रेकॉर्डिंग, म्हणजे कंटिन्युअस रेकॉर्डिंग हे चालूच असतं क्षणोक्षणी. जे काय आत्तापर्यंत घडलं आहे, जे आपल्या आठवणीच्या म्हणजे मेमरी बँकमध्ये आहे त्याच्याबद्दलचा विचार करायचा आणि पुढं आपल्या जीवनामध्ये काय साध्य करायचं आहे, किंवा एखादी घटना घडल्यानंतर त्याच्याचबद्दलचा विचार किंवा ते घडू नये म्हणून काय करायचं ह्याच्याबद्दलचा विचार, हे कंटिन्युअस विचार ह्या माध्यमातूनच चालू असतं. म्हणजे जीवन हेच विचार आहे.
हे आपल्या लक्षात आलं. म्हणून सद्गुरू म्हणतात, तुम्ही आत्ता ह्या क्षणी किंवा आत्ताचा क्षण हा नक्की काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही विचार करू शकत नाही. कारण विचार हे माध्यमच हे पास्ट तरी किंवा फ्युचर तरी ह्याच्याबद्दलच विचार करतं. त्याची धारणाच तशी झाली असते, कारण आपलं माइंड हे नेहमी पास्टमध्ये तरी असतं किंवा फ्युचरमध्ये तरी असतं, प्रेझेंटमध्ये राहू शकत नाही. आणि जो प्रेझेंटमध्ये राहू शकतो तो यशस्वी होतो म्हटलं आहे. कशा संदर्भात? सगळ्याच संदर्भात. कारण करंट पोझिशनमध्ये राईट नाव मी काय करतोय, तर मी फक्त अनुभव घेतोय. कशाचा? माझ्या विचाराचा. हे जर का कळलं तर तिथं आपलं खरं अस्तित्व कार्य करतं हे लक्षात येईल. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. पण आपण नेहमी पुढं काय घडणार आहे, उद्या काय घडेल किंवा पुढील काही वर्षात आपल्याला काय करायचं आहे ह्याच्याबद्दलचा विचार करत असतो आणि मागं काय काय घडून गेलं आहे त्याच्याबद्दलच्या आठवणी काढत असतो. म्हणजे आठवणी आणि पुढील विचार ह्याच्यातच हे विचार हे माध्यम कार्य करत असतं. त्यामुळे आपण नक्की कोण आहोत ह्याच्याबद्दलचा विचार होऊ शकत नाही. आपण ह्याच्या अगोदरच्या भागामध्ये तोच विषय घेतला होता की आपण स्वतःचा विचार करत नाही. का करत नाही? कारण विचार हे माध्यमच अशा पद्धतीनं कार्य करतं की पास्टमध्ये जायचं आणि काय काय घडलं होतं त्याच्याबद्दल विचार करायचा. जसं आपण म्हणतो की सारखं आपण दुःख उगाळत असतो, माझ्या लहानपणी असं झालं, मला खूप त्रास झाला, किंवा मागच्या वर्षी असं असं जीवनात घडलं, ह्या सगळ्याच्या आठवणी काढायच्या आणि बघा मी किती त्रासात आहे, मला किती दुःख झालं त्यावेळेला. मग हे असं करायचं आणि फ्युचरबद्दलचा विचार करायचा, पुन्हा तसं झालं तर मग त्याची चिंता करायची. म्हणजे अशाच विचारपरत्वे आपलं जीवन चालू असतं. आता आपल्या विचारपरत्वे घटना घडतात कशा? तर आपल्या विचाराचंच प्रोजेक्शन म्हणजे हे जीवन आहे असं आपल्याला सद्गुरू सांगतात. मग असं कसं असेल आपण असा विचार करतो, परंतु त्याच्या खोलात गेल्यावर लक्षात येतं, जसं मनी मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणतात. म्हणजे आपलं मन कसं कार्य करत असतं, आपल्या मनात कुठले विचार असतात त्याप्रमाणे आपल्याला स्वप्न पडतं म्हणतो आपण. जसं आपण एखाद्या समारंभाला जाऊन आलो तर स्वप्नात तोच समारंभ दिसायला लागतो. म्हणजे आपण जसा विचार करू तसं ही प्रकृती आपल्यासाठी घडवते. कारण प्रकृतीला जसं आपण समजून घेतलं मागच्या एपिसोडमध्ये की आपलं माइंड हे कॉस्मिक माइंडला कनेक्टेड आहे. आपण जसा विचार करू तसं मला हवं आहे, म्हणजे माझी ती इच्छा आहे असं कन्सिडर केलं जातं आणि तथास्तु म्हणून आशीर्वाद मिळतो वरून. आणि मी जसा विचार करू तसं घडतं. म्हणजे माझ्या विचाराचंच प्रोजेक्शन म्हणजे माझं जीवन आहे. मग आता विचार कसाचा करायचा हे आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण भौतिक जगात जे काही विषय अनुभवत असतो किंवा बघत असतो या पंचसंवेदनाच्या माध्यमातून, या देहाच्या माध्यमातून इतरांच्याकडे बघून तसं आपल्याला मिळावं. शेवटी काय, सुख हुडकणं हेच चालू आहे ना जीवनामध्ये. समोरची व्यक्ती सुखी दिसती आहे असं आपल्याला वाटतं प्रत्यक्षात ती सुखी आहे का? कारण वर करणी आपण नुसतं बघत असतो की मस्त गाडीतनं चालला आहे, छान एकदम आयटीत चाललेला असतो, मग आपल्याला वाटतो काय हॅपी आहे मनुष्य, काय आनंदी आहे. मग त्याच्याशी जास्ती आपण आपले त्याच्या इंटरॅक्शन वाढलं की कळतं तो त्याची दुःख सांगायला लागतो. कारण सुख हुडकणं हेच चालू असतं मनुष्य जीवनाच्या अंतापर्यंत. त्याच्याकरता विचार आणि मन हे कारणीभूत आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एखादी घटना घडल्यानंतर ती आपल्यासुद्धा जीवनात घडू शकते असा विचार आपण अज्ञानाने करत असतो. प्रत्येकाचं जीवन हे त्याचं माइंड प्रोजेक्शन आहे आणि त्याच्या माइंड प्रोजेक्शनप्रमाणे त्याच्या जीवनात घटना घडत असतात. मग आपण तसा विचार करायला लागलो तर आपल्याही जीवनामध्ये तशाच गोष्टी घडणार आहेत हा विचार आपण करत नाही. आपण असा विचार करत नाही की त्याच्या जीवनात एखादी गोष्ट नको असलेली घडली तर ती आपल्या जीवनात का बरे घडावी. आपलं जीवन हे आपल्या विचारावर जर का अवलंबून आहे तर मी तसा विचार का करावा की अमुक अमुक एकाच्या घरात चोरी झाली तर माझ्या घरात चोरी होणार, हा विचार त्या चोराला आवाहन करत असतो. किंवा नको असलेली गोष्ट, घटना, म्हणजे अमुक अमुक एखादी व्यक्ती नापास झाली म्हणजे मी पण नापास होणार, कारण माझाही काही पेपर चांगला गेला नाही आहे, म्हणजे मी पास होत असताना सुद्धा मी माझ्या विचाराने स्वतः नापास होतो. हे असं चालू असतं. म्हणजे विचार हे माध्यम किती प्रखर आहे आणि किती प्रभावी आहे हे आपल्याला कळतं. या विचाराच्या द्वंद्वामध्येच जीवन चालू आहे. मग आपण ज्या वेळेला आध्यात्मिक विषयाचा विचार करायला लागतो त्यावेळेला आपल्याला सद्गुरू सांगतात की आधी विचार करणं बंद कर. मग आता आलं की नाही सगळ्यात महत्त्वाच्या विषयाला आलो आपण आता, की ते म्हणतात विचारच बंद कर. कारण विचार हे कुठेतरी पास्ट मेमरीमधनं आलेले आहेत किंवा फ्युचरबद्दल विचार करतोय, म्हणजे विचार ह्या माध्यमातूनच जीवन जगणं चालू आहे. त्यामुळे मी नक्की कोण आहे हे कळत नाही आहे, मी हा विचार अनुभवणारा साक्षी आहे हे कळत नाही. प्राप्त परिस्थितीत मी ज्या काही गोष्टीचा विचार करतोय त्या विचाराचा मी साक्षी आहे हे सत्य आहे. मग आता सत्याचा जर का शोध घ्यायचा असेल तर आधी विचार थांबवायला पाहिजेत. आपण विचार थांबवू शकत नाही, कारण आपण विचाराचाच विचार केला नसतो. विचाराचा विचार केला तर त्याला थांबवता येतं. सद्गुरू म्हणतात तुम्ही त्या विचारांचाच विचार केला नाही आहे की त्याचा उगम काय आहे, कुठून या विचाराची उत्पत्ती होती आहे आणि या विचाराचं पुढलं अंतिम साध्य काय आहे. तर अंतिम साध्य काय नाही आहे, जीवन संपून जाणार आहे एवढंच होणार आहे. फक्त अवतीभोवती जे काही घडतंय त्याच्याबद्दलचेच विचार केले जातात, तेच विषय विचारात घेतले जात आहेत आणि तसं मॅनिफेस्टेशन होतं आहे, म्हणजे तसं जीवन घडतंय. म्हणून सगळ्यांची जीवनं कमी अधिक फरकाने तशीच असतात.
म्हणून एक सामाजिक विचारसरणी अशी होऊन बसते. मग मनात एक असा प्रश्न येईल की मग प्रत्येकाची जीवनं ही सारखी कशी काय नाहीत, ती भिन्न भिन्न काय आहेत, मग चांगले विचार काय येत नाहीत, चांगल्या विचाराकरता काय करावं? आपल्याला माहिती आहे, आपले संस्कार आपण समजून घेतलेले आहेत की चांगले संस्कार, चांगल्या विचाराचे संस्कार, विचारावर संस्कार, म्हणजे जीवनात चांगलं घडण्याकरता चांगल्या विचाराची पेरणी करावी लागते. मग त्याप्रमाणे आपलं जीवन घडत असतं. मग आता प्रश्न असा येतो की आपण जरी चांगला विचार केला तरीसुद्धा जीवनात चांगलं घडेलच असं नाही, मग हे कशावर अवलंबून आहे? मग इथं महत्त्वाचा आध्यात्मिक विषय समजून घेण्यासारखा वंदनीय दादांनी जो सांगितला की देहाची पोषकता, देहाच्या पोषकतेवर कर्मधारणा ही अवलंबून असते. देह हा अविकसित आहे, म्हणजे ह्या कोशांमध्ये दोष आहेत. गतजन्मात अविचाराने अज्ञानानं जीवन जगल्यामुळे धारण झालेले प्राप्त परिस्थिती, प्राप्त जन्म हा आपल्या कर्मावर आधारित आहे, आपल्या विचारांवर आधारित आहे. कर्म कशावर आधारित आहे? विचारांवर. जसा आपण विचार करतो तसं आपण कर्म करतो आणि त्या विचार आणि कर्म परत्वे आपल्याला पुन्हा नवीन जन्म मिळत असतो. मग ह्या जन्मात जरी माझ्या मनामध्ये एक चांगला विचार आला तरीसुद्धा देहपोषक नसल्यामुळे जीवनात आपण जसा विचार करू तसं घडत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं तत्त्वज्ञान समजून घेण्यासारखं आहे. आपण म्हणू मी भरपूर चांगला विचार करतोय पण तसं घडत नाही आहे ना. मग घडण्याकरता देहाची पोषकता म्हणजे चांगला विचार धारण होणं आणि त्या परत्वे जीवनात अनुभव येणं हे देहाच्या पोषकतेवर अवलंबून आहे. देह जो दूषित झालेला आहे त्याचं कारण गत जन्मात आहे. म्हणजे थोडक्यात ह्या देहाची शुद्धता करायला पाहिजे. हे जे कोश आहेत, पंचप्राण कोश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय, हे पाचही कोश हे दूषित असल्यामुळे प्राप्त जन्म हा आपल्या मनासारखा होत नाही. ज्याच्या मनासारखं सगळं घडत जातं आहे असं आपण म्हणतो, त्याचा नकळतपणे तो देहाची ती पोषकता असते. लात मारीन तिथून पाणी काढेन असं म्हणतो आपण, ऐकत असतो आपण, बघा हा किती यशस्वी झाला मनुष्य, तर यशाचं रहस्य काय? त्यांनी तसे विचार केले म्हणून का त्या विचार परत्वे तो विषय देहाच्या पोषकतेवर धारण झाला म्हणून? तर त्याचा देह माध्यम हे अनुकूल आहे, म्हणून त्याला त्याच्या विचारपरत्वे जीवनात जसा तो विचार करेल तसं घडत गेलं. प्रत्येकाचं तसं असतं असं नाही. मग सद्गुरूंचं कार्य काय? सद्गुरू आपल्याला नेमकं आपल्या देहाची पोषकता, देहाला विकसित अवस्था प्राप्त करून देण्याकरता ते आपल्याला साधना शिकवत असतात.
मग जे काय आपण नामस्मरण, जे काय आपण आपल्याला सद्गुरू जे काय सेवा सांगतात, जसे आता आम्ही ओंकार साधना करतो रोज, त्या ओंकार साधनेच्या माध्यमातून वंदनीय दादांनी किती गोष्टी सांगितल्या आहेत. तो विषय एवढा मोठा आहे की जसं आपलं कर्म आहे, ऋणानुबंध आहेत, देहाची पोषकता, ह्या सगळ्याची सांगड एकमेकांशी कशी आहे. मग थोडक्यात काय, ह्या जीवनाची सार्थकता होण्याकरता अपूर्णता ह्या माझ्या विचारांवर, नुसती विचार ह्या माध्यमावर नसून ह्या देहाच्या ठिकाणी आहे. जो देह हा दूषित होऊन बसलेला आहे. मग त्या ओंकार साधनेच्या माध्यमातून देह हा पोषक करायचा, विकसित करायचा. म्हणजे थोडक्यात हे जे कोश आहेत त्याच्यातले दोष हे जर का गेले तर कर्म अनुकूल व्हायला लागतं आणि आपण जसा विचार करू तसं घडायला लागतं. मग असं घडता घडता सगळंच घडतंय म्हटल्यानंतर मग विचाराचे विचार यायला लागतात. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सद्गुरू म्हणाले तुम्ही विचारांचा विचारच केला नाही आहे कधी, मग आपल्याला कोण खेळवतंय? हे विचारच आपल्याला जन्माला यायला भाग पडतायत, जीवन जगायला लावतायत आणि पुन्हा इथलेच नव्याने निर्माण झालेले विषय घेऊन आपण पुन्हा जन्माला येतोय. म्हणजे विषय हेच खेळवतायत आपल्याला, जन्माला यायला भाग पडतायत. प्रत्यक्षात मनुष्य जन्म कशाकरता आहे? सत्य काय हे समजून घेण्याकरता आहे. आणि आपण जीवनात हे सारखे बदल, स्थिर न राहणं, सारखा बदल हा जो अनुभवतोय, आपल्याला माहिती आहे की आपण जन्माला आल्यापासून आता हळूहळू हळूहळू वय हे पुढं पुढं सरकतंय. मग स्थिर काय आहे इथं? स्थिर काहीच नाही आहे. स्थिर फक्त साक्षी अनुभवणारा आहे, जो या विचारांचा सुद्धा साक्षी आहे. तिथपर्यंत जायचं आहे, तो मी आहे हे समजून घ्यायचं आहे. मग अद्वैत वेदांताचं शास्त्र समजून घ्यायचं असेल तर हे विचार, हे माध्यम आपल्याला एकदम स्टॉप करावं लागतं. ते म्हणतं विचार बंद कर, विचार तुला करायला भाग पाडतायत कोण? तुझेच विचार. भौतिक जगात सगळं खरं वाटतंय, सगळं मला पाहिजे वाटतंय, सगळ्याचा हव्यास आहे, सगळं मिळवायचं आहे, मिळवून करणार काय पुढं? आपल्याला तेही माहिती असतं की सगळं एक दिवशी सोडावं लागणार आहे, पण तरी सगळं मला हवं आहे. मग हा हव्यास होतोय निर्माण कुठून? कोण करतंय? कोण ह्याला फोर्स करतंय मागून? आपलेच विचार आहेत. मग ते विचार जर का आपण समजून जर का थांबवू शकलो तर त्या विचाराच्या पलीकडे असलेला साक्षी आत्मा ब्रह्म आपल्याला समजू शकतो, किंबहुना तोच आपण आहोत ह्याचा बोध होतो. सद्गुरू म्हणतात तिथपर्यंत जायचं आणि तेच अंतिम साध्य आहे. जीवनाची सार्थकता, जन्माची सार्थकताच त्याच्यात आहे की तू कोण आहेस ओळख, तू हे सगळं अनुभवणार आहेस. म्हणजे विचार आले त्या देह माध्यमातून जगतायत, पुन्हा विचाराची निर्मिती करतायत, असं करत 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 देहाचा एक दिवशी अंत होतोय. पुन्हा नव्याने ते विचार घेऊन पुन्हा जन्माला येतात, पुन्हा हळूहळू हळू जीवन जगतायत, पुन्हा पुन्हा आपलेच विचार स्मृतिकोशातल्या आठवण काढायची. म्हणजे प्राप्त परिस्थितीत त्या प्राप्त क्षणात राहायचंच नाही, कारण ते न राहणं हाच मनाचा गुणधर्म आहे. मग त्याच्या अधीन जीवन चालू आहे.
म्हणून विचार आपल्या अधीन नसून आपण विचाराचे अधीन आहोत. माझ्या कंट्रोल माझ्या विचारावर नाही आहे. त्या विचार आपल्याला स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेतो आणि आपल्याला जगायला भाग पाडतोय, हे सत्य आहे. पण मग ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल, म्हणजे जन्ममृत्यूच्या ह्या चक्रातून बाहेर पडायचं असेल, तर मी साक्षी अनुभव मात्र आहे ह्याचा विचार करून त्या विचारप्रत जाणं आणि विचार शून्य करणं हेच तर आपल्याला ध्यान मार्गातून आणि ज्ञान मार्गातून कळतं. जो योगी आहे तो विचार बंद करून टाकतो स्वतःचे आणि स्वतः फक्त अस्तित्व ह्या स्वरूपात राहू शकतो. त्याला समाधी म्हटलेलं आहे. त्याच्या मनात त्यावेळेला विचारच येत नाहीत काही. कसले विचार, कुठले विचार, मी कोण, कुठला कोण, त्याला सगळंच विसरून गेलेलं असतं. अशी अवस्था तीच तर साक्षी आत्म्याची अवस्था आहे. त्या अवस्थेला योगी शांतपणे ध्यान लावून बसलेला असतो. किंवा मग ज्ञान, ते म्हणतात विचार कर, विचार ह्या माध्यमाचाच विचार कर, म्हणजे तुला नक्की तू कोण आहेस हे तुला कळेल, तर त्याचा बोध होईल. आणि म्हणजे विचार जन्माला यायला भाग पडतायत, जीवन जगतायत, मरतायत, पुन्हा जन्माला येतायत, ह्या चक्रातून तू सुटशील. कारण प्रत्येक ठिकाणी विचार काय मिळवायचा प्रयत्न करतायत. मी जगाकडे बघून काय मिळवायचा प्रयत्न करतोय? आनंद, समाधान, सुख, शांती. ह्याचा उगम कुठं आहे? प्रत्यक्षात ह्याचा उगम माझ्याच ठिकाणी आहे. जो साक्षी आत्मा म्हणून आहे त्यालाच सच्चित आनंद म्हटलेलं आहे. तो सच्चित आनंद, ब्रह्म, आत्मा, तोच मी आहे आंतरिक अवस्थेमध्ये. म्हणून विचार हे सुखाला हुडकतायत, आनंदाला हुडकतायत, समाधानाला हुडकतायत, शांती हुडकतायत. कुठं? भौतिक जगामध्ये. जगाची निर्मिती आली कुठून? विचारातूनच आली. जसा विचार केला तसं जीवन तसंच आपण घडवत जातो, नकळतपणे घडत जातं. किती गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत. सगळ्या ह्या विषयांची थोडी थोडी झलक दाखवतोय, म्हणजे आपल्याला काय समजून घ्यायचं आहे. आपले जीवन आपल्याच हाती पाहिजे खरं म्हणजे, परंतु कर्मपरत्वे तसं होत नाही. मग इथं कर्माचा सिद्धांत हाही सगळा अभ्यास करण्याचा विषय आहे. चांगल्या कर्माचा अनुभव चांगला, वाईट कर्माचा अनुभव वाईट. आपण फक्त प्राप्त जन्मात आपल्या कर्माबद्दल विचार करतो आणि म्हणतो मी काही वाईट केलं नाही कुणाचं, माझ्या जीवनात वाईट का झालं, कुठं आहे तो परमेश्वर? पण हा प्रवास किती मोठा आहे आपल्याला ह्याची जाणीव नसते, याची कल्पना नसते. म्हणून आपल्याला सद्गुरू सांगतात, तुला वाटतंय की तू जन्माला आल्यापासून बघा, म्हणजे मी हे जीवन जगतो, मी ह्या जीवनात कुणालाही फसवलं नाही, कुणासाठी वाईट विचार केला नाही, तरी माझ्या जीवनात दुःख का? पण हे कुठं माहिती आहे की त्याची निर्मिती नकळतपणे विचार परत्वे कुठल्या तरी जन्मात झालेली आहे. म्हणून त्याच्याकरता संचित आणि प्रारब्ध हे समजून घ्यावं लागतं की हे सगळं कसं असतं. संचितातून प्रारब्ध आपण ह्या जन्मापुरतं आणलेलं आहे आणि ते संपवायचं आहे. हा सूक्ष्मदेहाचा प्रवास आहे. आपण मागील भागात समजून घेतलं आहे. वंदनीय दादांनी इतकं सुंदर विश्लेषण केलेलं आहे. जन्माला येण्या अगोदर अवस्था काय होती? जीवात्मा अधिक कर्म.
तो जो जीवात्मा आहे तो प्रत्यक्षात आत्माच आहे, म्हणजे कॉस्मिक हे त्याचं ठिकाण आहे, परंतु त्याला तिकडं जाता येत नाही कारण कर्माचं वलय आहे. म्हणून त्यांनी ज्या वेळेला असा विचार केला की नाही, आता ह्या कर्मातून सुटका करून घ्यायची आहे, नुसती सुटका होईल का? होत नाही, कारण इथं सगळं कॉज अँड इफेक्ट ह्या निसर्गाचा नियम आहे, प्रकृतीचा नियम आहे. मग त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं. मग जन्माला येण्याकरता आईवडिलांची गरज आहे. मग त्याच्यातून तो सुटण्याकरता ज्या वेळेला विचाराची निर्मिती होती, पहिल्यांदा तो मातृपितृ ऋणात अडकतो आणि जन्माला आल्यानंतर इतरे जन म्हणजे आईचा भाऊ मामा, आईची बहीण मावशी, वडिलांचा भाऊ काका, वडिलांची बहीण आत्या आणि आपल्या अगोदर जन्माला आलेली आपली भावंड, हे सगळे इतरे जन ऋणानुबंध आपण जन्माला आल्यानंतर आपण त्यांच्या ऋणात अडकतो आणि कुठल्या तरी वंश परंपरेत कुठल्या तरी कुलात जन्माला यावं लागतं. मग त्या कुलातील कुलदेवदेवता ह्यांच्या ऋणात आपण अडकतो. असा हा ऋणानुबंधाचा खेळ चालू होतो आणि हा जन्मोजन्मी असतो. वंदनीय दादाने इतकं सुंदर हे सगळ्याच गोष्टीचं विश्लेषण केलं आहे आणि आपण मूळ अवस्था, जे आपलं मूळ स्वरूप ईश्वर म्हणून आहे, त्याच्याशी आपण का एकरूप होऊ शकत नाही आहे, त्याची कारणं त्यांनी एक्सप्लेन केली आहेत. खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. इथं जन्माला आल्यानंतर विचार कुठला होतो? आपण जन्माला आल्यानंतर आपण त्या वंश परंपरेतील 7 पिढ्यांना नकळतपणे जोडले जातो आणि ती वंशावळ नकळतपणे आपल्या माध्यमातून कार्यान्वित होत असते. म्हणून आपल्याला बघितल्यावर समोरचं म्हणतो, तू तुझ्या आजोबांसारखा दिसतोस किंवा वडिलांसारखा दिसतोस किंवा आईसारखं तुझं नाक आहे किंवा डोळे आहेत. आपण सगळे हे बाह्यांगी जे आपल्याला जो देह प्राप्त झाला आहे तो आपल्या वंशावळीतनंच कुठेतरी प्रवाहित होऊन त्यालाच हेरिडेटरिक म्हटलं आहे. मेडिकल सायन्स आपण ते मान्यच करतात की हे सगळं हेरिडेटरिक आहे, आपले सगळे जीन्स हे सगळे आपल्या पूर्वजांच्याकडून आपल्याकडे प्रवाहित झाले असतात. म्हणजे मग हे जर का होतं तर विचारही होतात. मग ह्या सगळ्या गोंधळात आपण नकळतपणे अडकतो. ह्याच्यात अजून एक विषय म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये अनेक जन्माच्या स्मृती असतात, त्या सगळ्या ॲक्टिव्ह व्हायला लागतात. त्याप्रमाणे कर्मधारणा खूप गुंतागुंतीचा विषय आहे. आपण एक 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 व्यवस्थित समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात आणि मग आपण भौतिक जगाबद्दलचा जास्ती विचार करायचा बंद करतो, कारण आपल्याला कळायला पाहिजे की आपल्याला नक्की नेमकं साध्य काय करायचं आहे. ह्या विचारपरत्वे विचारपरत जीवन व्यतीत करायचं आहे का विचाराचा उगमच कुठून होतो ह्याचा विचार करायचा आहे. आणि मग ह्या सगळ्या संतांनी, सगळ्या सद्गुरूंनी, भगवद्गीतेत श्रीकृष्णाने ज्या काही परमेश्वराची, ज्या काही आत्मस्वरूपाची, जे खरं आपलं अस्तित्व मूळ आहे त्याच्याबद्दलचं जे वर्णन केलेलं आहे त्या विषय परत्वे, त्या विचार परत्वे त्याच्याशी एकरूप व्हायचे. आपल्या सगळ्यांना सुख शांती समाधान पाहिजे हे माहिती आहे, परंतु आपण ते चुकीच्या ठिकाणी हुडकतोय हे सुद्धा आपल्याला सद्गुरू सांगत असतात, ते सुद्धा ऐकिवात असतं, आपण ऐकलेलं असतं.
परंतु त्याच्याबद्दलचा विचार हा आपणच करायचा आहे आणि विचार ह्या माध्यमातूनच त्याचा विचार करून विचार हे माध्यम बंद करायचं आहे. तर मग प्राप्त परिस्थितीत ह्या क्षणात, आत्ता ह्या क्षणी समोर काय घडतंय त्याच्याचबद्दल फक्त विचार करायचा. मागं काय घडलं आणि पुढं काय घडणार आहे, नो. ते म्हणतात अशा वेळेला तू कुठेतरी एकाग्र झालास तर त्या एकाग्रतेच्या माध्यमातून विचार ही अवस्था बंद करायला जमेल आणि मग विचारशून्य अवस्थेतूनच आत्मबोध होतो. म्हणजे आपल्याला हा विषय किती व्हास्ट आहे हे लक्षात आलं. ही सगळी विचारचक्र आपल्या माध्यमात निर्माण व्हावीत म्हणूनच हा सांगण्याचा खटाटोप. आता बऱ्यापैकी आपल्याला विचार ह्या माध्यमाची कल्पना आली. असेच आपण वेगवेगळे विषय आपल्या ह्या चॅनलवर पुढं पुढं घेत जाऊया. अजून एक सगळ्यांना शेवटी एक विनंती आहे की माझं ह्या यूट्यूब चॅनल मानवी जीवन ईश्वरमय व्हावे ह्याच नावाने व्हॉट्सॲपचा एक ग्रुप आहे, मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या नावाने. त्याच्यावर सकाळी सुप्रभात म्हणून एक सद्गुरूंची प्रेरणा होत असते की काहीतरी एक संदेश, दिवस आपला चांगला जावा म्हणून असा मी पाठवत असतो. आपल्यापैकी काही लोक त्या ग्रुपवर असतील, पण जे कोणी नाही आहेत त्यांनी जर का आपलं नाव आणि मोबाईल नंबर मला कळवला तर त्या ग्रुपमध्ये आपलं नाव ॲड करण्यात येईल आणि रोज सकाळी आपल्याला तो मेसेज वाचायला मिळेल. यापुढं आपण असेच वेगवेगळे विषय घेत जाऊया. नमस्कार.